नमस्कार, अजित बबन गुले, राहणार गाडेवाडी. तर माझी कलिंगडाचे सहा ते पाच हजार रोप आहेत. तर अचानक मला जाणवायला लागलं की मर यायला लागली. तर मी प्राची ॲग्रोचं शेड्यूल वापरतो. त्या शेड्यूलप्रमाणे मला साहेबांनी सांगितलं, एलम प्राई बाहेर कंपनीचे आणले, ती सोडलं. मला जसा फड होता तसा जाणवला. तर ती खूप महाग आहे. ती त्याचा विचार नाही केला मी, जेवण नाही केलं, काय नाही, झोप नाही आली मला त्या दिवसाला रात्रीला. मग मी ते आणून सोडलं. मग दुसऱ्या दिवशी मला जाणवला फड. मग मी थोडा जीवात जीव आला माझ्या. मग मला काही काळजी वाटली नाही, मी बिनधास्त राहायला लागलो. आणि त्या दिवसाला मला काहीच कळत नव्हतं की काय करावं आणि काय नाही. आता आमच्या शेजारीच बसल्यात एकरा एकराचे प्लॉट, तर मला ती बघूनच मला भीती वाटली. तेव्हा ही कोणाला जर लागलं तर ही औषध नक्की पाचशे मिली एकरी लागतं, पाचशे मिली सोडून द्यावं.